नमस्कार. बार्शी सार्वजनिक विभाग, तुम्हाला जाग येणार तरी कधी? बार्शी प्रति उज्जैन म्हणून बार्शी तालुक्यातील वैराग भो भोवताली असलेल्या सासुरे गावाची ओळख आहे. दरवर्षी सासुरे येथील जागृत देवस्थान असलेल्या श्री महाकाळेश्वर देवस्थानाची यात्रा ही पौर्णिमेला मोठ्या उत्साहात भरते. तालुक्यात इतर भागातून देखील असंख्य संख्येने भाविक भक्त या ठिकाणी येतात. परंतु मुख्य गावामध्येच प्रवेश करण्याचा रस्ता हा जीवघेणा व दुर्लक्षितपणामुळे रखडल्याने नागरिकांना व प्रवासी वर्गांना तसेच गावातील नागरिकांना तारेवरची कसरत करत या नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सासुरे येथून कौठाळी, दहिटणे आदी गावांना हा रस्ता जोडलेला असल्यामुळे या मार्गाचा प्रवासी व नागरिकांना अवलंब करावा लागतो. तसेच पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्यामुळे याच मार्गावरून दररोजचे येणे जाणे देखील आहे. मागील कित्येक वर्षापासून हा रस्ता नूतनीकरण झालेला नसून याकडे कोणीच का लक्ष देत नाही, असा प्रश्न नागरिक वर्गातून देखील निर्माण करण्यात येत आहे. नवीन रस्ता करणे सोडा, साधे डांबर टाकून सुद्धा खड्डे बुजवण्यात आले नसल्यामुळे नागरिक वर्गातून संताप व्यक्त केला जात आहे. तसेच सासुरे गावामधील नागझरी नदी नदीच्या पलीकडील असलेला कवटाळीकडे जाणारा रस्ता देखील पूर्णतः खराब झाला असून बार्शी सार्वजनिक बांधकाम विभाग नवीन रस्ता करणार तरी कधी, असाच प्रश्न निर्माण केला जात असून लवकरात लवकर दोन्ही रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणी नागरिक वर्गातून केली जात आहे.